हे बारामती चौकातलं बघितलं का असं हे गणपती मंदिर. हे मसाला कुरिअरला देऊन परदेशनं घरी आलो. इकडं दुर्गा माव झोपलाय, प्रियंका बसली. इकडं मोठं मंडळ आहे आमचं बारामतीतलं, तिथं नुसतं लावण्यांचा कार्यक्रम चालू आहे. पोरं तिकडंच गेले ते. आता विषय झाला काय, मला आता माझा असतो शनिवार, मी मारुतीला जर शनिवारी रोटीची माळ स्वामी समर्थांना शनीला जात असतो या, तिथं काळं मिर उडीद वगैरे मीठ ही वाहत असतोय, तेल ओतत असतोय. तर आज खूप उशीर झालेला आहे, मी निघालो देवाला. आता देवाला जाऊन वापस येतो. तुला यायचं आहे का? हां बरं ठीक आहे, आता मी निघालो, चला. तर मित्रांनो आता चालू आहे आम्ही मारुतीला, स्वामी समर्थ आणि शनिदेवाला. आज शनिवार आहे ना, तर खूप उशीर झाला, 10:30 वाजले. दिवसभर मसाल्याचं काम केलं, कुरिअर दिलं, पूजाला घेऊन गेलतो. आता प्रियंकाला घेऊन चाललो मी देवाला आणि पोरं कार्यक्रमासाठी गेलेले. चल. आणि आपला गणपती इथं बसला, बघितलं असं मंडळ आहे. कार्यक्रम आहे बघा. चाललो बघा देवाला आम्ही. चला. बरेच भक्त येतात. ऑर्डर बारामध्ये कुरिअर. आणि ही चौक आहे बघितलं, इकडं पण गणपतीचं आहे. तर आलोय बघा देवाला. जर शनिवारी मी ह्या देवाला येतो, जवळजवळ 15 शनिवार झाले. बघितलं आतमध्ये शनीचं देव आहे. तिथून आपल्याला घ्यायचं तेल. गणपती तसं दुग्या माव, चला पाया पडा. चला पडा पाया. ओय, नको त्याला बाबा हात लावलं की लाईट स्वतःला. काय झालं? चला हा, चला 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 चला. इथून आपण जर वेळेने ते दोन ताट द्या.
चला चला भाऊ, खाय नाही खाऊ नाही. नको नको, सांडण तेल या. तर असं जर वेळेने मी शनीला येत असतो या, म्हणजे 15वा शनिवार असेल माझा हा. तर पहिला आपला हा शनी या, तर ह्यांची पूजा करायची. परत मारुती, स्वामी समर्थ आहे, समदेव करायचा होता. तर हे आहे स्वामी. तर स्वामींचं पण दर्शन झालं. पाया पडा. चला, इकडं असते तर वड आहे हा. इकडं अजून मारुती आहे. या वडांना पण मी 5 फेरे मारत असतो या. पण आज सारं दाखवतो तुम्हाला, आज वेळ भेटलाय तर. पाया पडून चला. इकडे हे देव आहेत बघा. तर इकडं साईबाबा आहेत, तर ह्यांचं दर्शन झालेलं आहे. दूत चिंतन श्री गुरुदत्त. इकडं आहे ते आपलं मारुती मंदिर, इकडं महादेवाची पिंड वगैरे इकडं नंतर. चला. चला आणि दर्शन वगैरे झालं. आता इथं हनुमान तेली पंचमारुती मंदिर ट्रस्ट हनुमान चालीसा पूर्ण मी वाचून घेत असतोय. तिकडं पण असतंय आणि इथं बसून आम्ही वाचतो. आता बसा बसा खाली. कराय सुरुवात. चल दुर्गा, हा चल चल चल, तुला लावतो चल. हे मंदिर दुर्गा मातेचं. इकडं बघितलं, इकडं देवी, इकडं देवी. पडा पाय. अशा प्रकारे पूर्ण दर्शन झालेलं आहे. की आपलं जर शनिवारी करतो मी. आणि आता निघालोय घरी. चला चला चला, देवावरून घरी आलो. आता पोरांना आणायला जातो, वरती आहे ती. चला मित्रांनो, हा आहे आमचा गणपती आमच्या मंडळाचा.
म्हणून म्हणलं लावा, झालं नाही.
तर बघा हे असं आहे, बघितलं.
रोज लावते मी सकाळ नाही तर येऊन 8 8 वाजता.
बोर्ड बघ की.
आज नाही आलं म्हणलं थोडं बाहेरच काढा म्हणलं
पोरांनी हात लावून लावून हे केलं इथं पाक.
पप्पा, ओ
इथलं आला थोडस
हा हे आपलं घर इथं.
पप्पा, इकडे या ना. फुटलाय.
हा
इथून फुटलाय.
बघा इथं घर राधो. हे प्रियंका इथं आता हे करते या, आरती करायची या, रांगोळी हे काढते या,
झाड आण नाही लावला बाजूला जा.
झाडून काढा.
पप्पा, आणला आणला. ही ना छोटस.
बघितलं, हे आपलं मंडळ आहे, हे आपल्या सोसायटीचं इथलं.
बघ एकदा.
ह्या वर्षी काय जरा दिमाग दिसतंय, काय लय गाजावाजा नाही. मला इकडं उदबत्ती अगरबत्ती दिवा ही लावलाय, आता आरती करून घ्यायची आहे.
हाताने नाही करत, एक हाताने करतात.
थांब की दीदी, हराळे आणाय गेली, थांब.
हरीश, सांग की करायला.
राधू कुठे गेली हरळे आणाय? आता तिकडे गेली या हरळे बघते.
हराळे आणायला लावलं.
बघितलं
आमचं झाडू.
अगं थांब दुर्गा,
कसं बघ
हरीशला दे पहिला. तू नको झाडू.
पोरीला अक्कलच नाही, सारखी मध्ये मध्येच करते. थांब की, कशी करते बघा की.
काय कृष्णा ती असं चालत जात होतो.
जा लावत्या केळीमध्ये इथं.
आय ओम तर आहे ना पळता दिला.
ह्याला लाव.
पडला पडला.
थांब दीदी, हराळे आणते इथं लाव.
काकू, काकू, तुमचं
हा.
राव समजे आरती करायची आता. हा चला, हा करा चालू.
ओ मोबाईल
हा चला. हा
घे की.
करता माता विघ्नाची, माता विघ्नाची.